shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी आहे पिठोरी अमावस्या. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला फार महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्नान, दान आणि पितरांचे श्राद्ध तर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. मान्यतानुसार या दिवशी पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख शांती येते. पौराणिक मान्यतानुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कथा ऐकवली होती. धार्मिक मान्यतानुसार पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने बुद्धिमान आणि बलशाली पुत्राची प्राप्ती होते. या दिवशी गरजूंना भोजन दान करावे, तसेच झाडाखाली दिवा लावावी, त्याची परिक्रमा करावी. यामुळे जीवनात शांती टिकून राहते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी दूर होतात. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण अमावस्या तिथी शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीसोबत 64 योगिनींची पूजा करतात. पौराणिक मान्यतानुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संतती सुख देते. पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. तसेच कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवण्याकरता या दिवशी विशेषतः महादेवांची पूजाही केली जाते. या दिवशी महाराष्ट्रात pola हा सण साजरा केला जातो. pola सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने अखंड सौभाग्याचं वरदान प्राप्त होतं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा देवीसह 64 योगिनींच्या मूर्ती पिठापासून बनवल्या जातात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच पिठोरी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो किंवा सूर्याचा केतूचा संयोग होतो, अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, तसेच आपली मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत आहेत, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर आवर्जून तुम्हाला पिठोरी अमावास्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा सेवा ह्या करण्याची गरजही भासत असते. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये या अमावास्येला विशेष महत्त्व हे दिलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि जर ही कुत्र्याची सेवा आपण केली तर त्यामुळे आपल्याला कालभैरव प्रसन्न होणार आहेत. आणि जर आपल्यावर कालभैरव प्रसन्न झाले तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट, विघ्न, दोष तर येणारच नाही, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. तसेच कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे आणि कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्याला शनी दोषापासून सुद्धा मुक्तता हे मिळत असते, कारण शनी महाराज हे महादेवांना आपला गुरु मानतात.
तुम्ही बऱ्याचदा लोकांना पाहिले असेल की ते आवर्जून आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवा करतात. ज्या घरामध्ये काळा कुत्रा पाळला जातो, त्याची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तर राहतच नाही, वास्तुदोषसुद्धा दूर होतो. अशा घरामध्ये ग्रहदोषसुद्धा निर्माण होत नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर तुम्ही पिठोरी अमावास्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही कुत्र्याची सेवा जी आहे ती करू शकता. तर आपल्याला घरामध्ये सगळ्यात शेवटची पोळी जी आहे ती कुत्र्याकरता तयार करायची आहे. पण लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही शिळं अन्न हे देऊ नये. जर आपल्याकडनं कळत नकळत कुत्र्याला शिळं अन्न दिलं गेलं तर उलट आपल्याला दोष हे लागत असतात. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसंच मोहरीचं तेल जे आहे ते लावायचं आहे. तसेच या चपातीवर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा ठेवायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण कुत्र्याला काळे तीळ असलेली पोळी खायला देतो तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला आवर्जून या चपातीवर छोटासा खडा जो आहे तो गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. अशी ही गोड पोळी घेऊन जायची आपल्याला कुत्र्याजवळ. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून काळ्या रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खायला द्या. आता तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती जी आहे ती खायला देऊ शकता. जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही चपाती खायला देणार तर तेव्हा आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छासुद्धा व्यक्त करायची आहे. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात. आपण त्यांच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत आणि ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे. याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.